Shree swami samarth. सुख, शांती, समाधान, ऐश्वर लाभावे म्हणून आपण श्री महालक्ष्मीचं व्रत मनोभावे करत असतो. चारही गुरुवार आपण मनोभावे उपवास करून पूजा मांडणी करून देवीची उपासना करत असतो, कथेचं वाचन करत असतो, पठण करत असतो. तर चारही गुरुवार आपण मनापासून होईल तशी देवीची सेवा केलेली आहे. आता वेळ आलेली आहे उद्यापनाची. तर udyapan अगदी योग्य रीतीने योग्य वेळेत करायला हवं. याशिवाय आपल्याला या मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी आपल्याला udyapan आणि amavasya असा आपल्याला गुरुवार मिळालेला आहे, तर याचा आपण पुरेपूर लाभ घेतला पाहिजे. तर या गुरुवारी अमावस्येला आपण कोणत्या सेवा कराव्यात, कोणते उपाय करावेत जेणेकरून माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्याला लाभेल, यासाठी मी बरेचसे उपाय आणि या दिवशी काय काय करावे, काय करू नये अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. लगेच सुरुवात करूया. तसं बघायला गेलं तर आपण गुरुवारी कधीही घराची साफसफाई करत नाही किंवा घराची फरशी पुसत असताना त्यामध्ये मीठ टाकत नाही, परंतु हा गुरुवार जो आहे तो अमावस्यायुक्त गुरुवार आहे आणि अमावस्येला आपण घराची साफसफाई करतो, घरातील जाळं जळमटे घालतो काढतो, जेणेकरून घरामधील जी अलक्ष्मी असते, दारिद्र्य असते ते दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. तर यासाठी आपल्याला ह्या गुरुवारी मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता आपल्याला आपल्या पूर्ण घराची साफसफाई करायची आहे. घराची साफसफाई करत असताना घरामध्ये एखादं जाळं असेल, जळमट असेल तर ते नक्कीच काढून टाका, जेणेकरून घरातील जी अलक्ष्मी असते ते निघून जाईल. अलक्ष्मी म्हणजे काय, तर अलक्ष्मी ही महालक्ष्मीचीच बहीण आहे. आपल्या घरामध्ये जर अलक्ष्मी असेल तर अशा घरामध्ये lakshmi कधीही वास करत नाही. त्यासाठी अलक्ष्मी म्हणजे घरात सतत होणारी भांडणे, वादविवाद, घरामध्ये पैसा पुरेसा न पडणे, घरामध्ये अन्न पुरेसं न पडणे, घरामध्ये आपण आणलेलं जे काही साहित्य, आपला जो सामान असतं ते कधीही आपण जेवढा जेवढी वेळ आपण ठरवलेली आहे त्या वेळेच्या अगोदर संपणे, तर असे काही आपल्याला जे दुष्परिणाम दिसून येतात ते दुष्परिणाम दूर करण्यासाठी आपण ह्या अमावस्येला काही सेवा केल्याने घरातील जे दारिद्र्य असते, घरातील ज्या कटकटी असतात, घरातील जे वाद असतात ते निघून जातात आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा वास येतो. त्यासाठी आपण ह्या सेवा करायला हवेत. आपण गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आपलं जे अंगण आहे ते साफ करून घ्यायचं आहे. अंगण साफ करत असताना आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडायचं आहे आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. उंबरठ्यामध्ये हळदीचं पाणी घातल्याने काय होतं, उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडल्याने घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो आणि आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खुले होतात.
यानंतर आपण उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला मी तुम्हाला पाणी घालायला सांगितलं. यामुळे काय होतं तर आपले जे पितृ असतात ते पितृ हे पाणी पिऊन तृप्त होतात आणि ते आपल्याला चांगला आशीर्वाद देतात आणि पितरांना सद्गती मिळते. अमावस्येच्या दिवशी आपण पितरांसाठी काही उपाय केले तर नक्कीच आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, पितरांना मुक्ती मिळते आणि पितरांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तर आपले जे पितर असतात ते आपल्या दाराशी बसलेले असतात, त्यासाठी अमावस्येच्या दिवशी उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. यानंतर आपलं जे अंगण आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुमचं अंगण असेल तर तुम्ही ते शेणाने सारवून घेऊ शकता, स्वच्छ करू शकता, त्यावरती पाण्याने सडा टाकू शकता, रांगोळी छानशी काढू शकता. जे शहरी भागात आहे त्यांनी पाण्याने अंगण पूर्ण स्वच्छ करून घ्यावे, स्वच्छ धुवून घ्यावे आणि छोटीशी का होईना आपण त्यावरती रांगोळी काढायची आहे. घराच्या समोर रांगोळी काढल्याने घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रभाव होत नाही आणि जे रात्रभर घराच्या बाहेर जी नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रभाव होतो ती नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. त्यासाठी आपण आपल्या घराच्या जे अंगण आहे ते पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. अमावस्यायुक्त गुरुवार असल्याने आपल्याला घराची फरशी पुसायची आहे. घराची फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र, थोडंसं खडे मीठ आणि थोडीशी हळद घालून त्या पाण्याने आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. गोमूत्र घातल्याने घर हे पवित्र होतं. खडे मीठ घातल्याने आपल्या घरामध्ये एखादा कोपरा जर vastudosh सोडणारा असेल तर ते vastudosh दूर होतात. त्यासाठी आपण खडे मीठ घालायचे. तर त्यानंतर हळद घातल्यामुळे घरामध्ये असणारी जी नकारात्मकता असते ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. यासाठी आपल्याला या तीन गोष्टी आपल्या पा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये ह्या आवर्जून घालायच्या आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला संपूर्ण फरशी, संपूर्ण घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. घराची फरशी पुसत असताना किंवा घर झाडून काढत असताना नक्कीच तुम्ही घरातून आतून बाहेर अशा रीतीने तुम्ही फरशी किंवा घर हे स्वच्छ करावं, कारण की घरातली जी अलक्ष्मी आहे ती अशा पद्धतीने घर स्वच्छ केल्याने घरातून बाहेर निघून जाते. जर तुम्हाला सोयीस्कर वाटेल म्हणून तुम्ही जर बाहेरून मुख्य दरवाजापासून आत असं लोटत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. घर साफ करत असताना किंवा घरामध्ये झाडू मारत असताना तुम्ही आतून बाहेर म्हणजे आपल्या घराच्या घरातून जे मुख्य दरवाजाच्या बाहेर असं आपल्याला लोटत जायचं आहे, झाडू मारत जायचं आहे, म्हणजे घरातील जी अलक्ष्मी असते, घरातलं जे दारिद्र्य असते ते घराच्या बाहेर निघून जातं आणि माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होतं. त्यासाठी अशा रीतीने तुम्हाला तुमचं घर हे पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. अमावस्या असल्याने आपल्याला आपल्या देवघराची देखील संपूर्ण स्वच्छता करायची आहे. तुमचं जे काही देवघर आहे ते देवघरातील संपूर्ण साहित्य किंवा देव बाजूला करून तुम्हाला पूर्ण देवघराची साफसफाई या दिवशी करायची आहे. या दिवशी घराची देवघराची साफसफाई केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. त्यासाठी अशा रीतीने तुम्ही पूर्ण देवघर स्वच्छ करून त्यानंतर पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळून त्या पाण्याने तुम्हाला तुमच्या घरातील जे काही देवारा आहे तो देवारा, त्यानंतर देवांचे फोटो हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत.
या दिवशी देव स्वच्छ करत असताना तुम्ही देवांना जी स्वच्छ करताना जी पावडर वापरता किंवा जे काही केमिकलयुक्त तुम्ही पावडर वापरत असाल त्याऐवजी तुम्ही पंचामृताने या दिवशी देवांना स्नान घालावे, देव स्वच्छ करून घ्यावेत. जर नाही जमलं तर तुम्ही थोड्याशा दह्यामध्ये थोडासा कापूर बारीक करून त्यामध्ये घालून त्याने देखील तुम्ही देव साफ करू शकतात. त्याने देखील देव हे खूप स्वच्छ निघतात आणि जी नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होते कापूर आणि दही घातल्यामुळे. त्यामुळे अमावस्येची जेव्हा तुम्ही सफा साफसफाई कराल त्यावेळेस तुम्ही अशा रीतीने साफसफाई करू शकता. यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. नेहमी हळदीचं लेपन करत असताना आपण हळद, गोमूत्र आणि पाणी घालून हळदीचं लेपन करतो, परंतु अमावस्येच्या दिवशी हळदीचं लेपन करत असताना हळद, थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडंसं दही घालून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर असं का हे देखील मी तुम्हाला सांगेन. हळद ही नकारात्मकता दूर करते. जे काही दही घातलं त्या दह्यामुळे आपण अमावस्येला ज्या दह्याने हळदीचं लेपन केलं तर घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवाह होत नाही आणि घरातील वाईट शक्ती दूर होतात. त्यानंतर जी काही तांदळाचं पीठ घातलं तर तांदूळ किंवा पांढरा रंग हा शुक्र ग्रहाशी संबंधित असतो आणि शुक्र ग्रह हा पैसा आणि lakshmi यांच्याशी संबंधित असतो. तर त्यासाठी आपण जर पांढरं म्हणजे जे तांदळाचं पीठ घातलं त्यामुळे माता lakshmi आकर्षित होते. त्यासाठी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करताना आपल्याला त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ देखील घालायचं आहे आणि उंबरठ्याच्या समोर तुम्ही जी काही रांगोळी काढता ती देखील तुम्ही तांदळाच्या पिठाने काढू शकता. कारण की पहिल्या काळामध्ये रांगोळी काढण्याचा अर्थ हाच की आपण तांदळाच्या पिठाने रांगोळी काढली तर ते दारामध्ये काढलेले रांगोळीने जे पशुपक्षी असतात, जे पक्षी असतात ते ती रांगोळी खातात आणि ते धान्य म्हणजे ते तांदळाचं पीठ खाऊन त्यांचंही पोट भरतं. आणि माता लक्ष्मीला तांदूळ अतिशय प्रिय आहे. तांदळाच्या पिठाने रांगोळी काढल्याने माता lakshmi आकर्षित होते, यासाठी तांदळाच्या पिठाने रांगोळी काढतात. तर हा देखील उपाय तुम्ही करून बघू शकता. हळदीचं लेपन केल्यानंतर ते सुकल्यानंतर तुम्ही रांगोळी काढू शकता. त्यानंतर आपण उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दोन दिवे लावायचे आहेत आणि असा पाण्याने भरलेला तांब्या हा आपल्याला आवर्जून ठेवायचा आहे. तर हळदीनं थोडंसं सारवून घेतलेलं आहे, त्यावरती छोटीशी रांगोळी काढून त्यावरती एक भरलेला तांब्या ठेवायचा आहे पाण्याने भरलेला. त्यामध्ये हळदी कुंकू, थोडंसं तांदूळ आणि आपल्याला त्यामध्ये एखादं फूल टाकायचं आहे. अशा रीतीने तांब्या भरून पाणी आपल्याला देवीच्या स्वागतासाठी आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे. तर त्यानंतर आपण उंबरठ्याची पूजा करून घेणार आहोत. उंबरठ्याची पूजा करत असताना उंबरठ्याला हळदी कुंकू, पुष्प आणि थोडेसे तांदूळ वाहायचे आहेत. त्यानंतर आपण त्या उंबरठ्याला आरती आणि धूप ओवाळून घ्यायचं आहे. घरातील lakshmi बाहेर जाऊ नये व बाहेरची वाईट शक्ती, नकारात्मकता घरामध्ये येऊ नये म्हणून घराचा उंबरठा असतो. त्यासाठी उंबरठ्याची पूजा ही प्रत्येक गृहिणीने आवर्जून करावी. असं केल्याने घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यासाठी अशा रीतीने अमावस्येला तुम्ही हळदीचं लेपन हे आवर्जून घराच्या उंबरठ्याला करायचं आहे आणि बाहेर असा एक तांब्या भरूनही आपण पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून माता lakshmi ही घराकडे आकर्षित होईल. यानंतर आपण संपूर्ण घरामध्ये गोमूत्र देखील शिंपाडून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये थोडंसं गोमूत्र, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून किंवा तसंच गोमूत्र तुम्ही फुलाच्या मदतीने संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. गोमूत्र हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडल्याने घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही. घराचं मुख्य प्रवेशद्वार जेथूनच सकारात्मक आणि नकारात्मक शक्तीचा घरामध्ये प्रवेश होत असतो, त्यासाठी आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते सुशोभित आणि नीटनेटकं असेल तर आता अशा घरामध्ये माता lakshmi नक्कीच प्रवेश करते, तिचा घरामध्ये वास राहतो. त्यासाठी आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते स्वच्छ आणि सुशोभित असावं. मुख्य प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ ठेवा. अमावस्येच्या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वार पूर्णपणे ओल्या कपड्याने आतून बाहेरून स्वच्छ करून घ्यायचं आहे. असं केल्याने घरामध्ये वाईट शक्तीचा प्रभाव प्रभाव होत नाही. आणि त्यानंतर आपल्याला ओल्या कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचे किंवा तुम्ही शुभ लाभ असं देखील लिहू शकता. ओल्या कुंकवाने घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढल्याने घरामध्ये माता lakshmi ही आकर्षित होते आणि घरामध्ये वाईट शक्तीचा जो संचार असतो तो होत नाही, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह असायलाच हवं. तुम्ही कितीही विकत आणलेलं स्वस्तिकचं शुभचिन्ह आड चिटकवलेलं असेल प्लॅस्टिकचं किंवा इतर, तरी देखील ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढल्याने ती जी काही सकारात्मक ऊर्जा प्रवाह प्रवाहित होते ती कोणत्याही विकतच्या वस्तूनं होत नाही. त्यासाठी ओल्या कुंकवानेच आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक ह्या चिन्हामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. स्वस्तिक हे चिन्ह फक्त आपल्याला काढायचं नाही, त्याला आपण धूप दीप आरती दाखवायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, पुष्प व्हायचं आहे. अशा प्रकारे आपण स्वस्तिक ह्या चिन्हाला ओवाळून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे योग्य रीतीने स्वस्तिक हे चिन्ह काढावं. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती आपण आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. हा अमावस्यायुक्त गुरुवार आहे, शिवाय या दिवशी देवीच्या व्रताचं udyapan देखील आहे. आपण जे काही मनोभावे व्रत केलं त्याचं उद्यापनाचा हा दिवस, त्यासाठी माता लक्ष्मीला आपण आकर्षित करण्यासाठी आपल्या ज्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानाचं तोरण लावणार आहेत. आंब्याची पानं ही माता लक्ष्मीला आकर्षित करतात, त्यासाठी आपण या दिवशी आवर्जून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानाचं तोरण लावावं. यानंतर आपण आपल्या घरामधील जे काही स्वयंपाकघर असतं त्या स्वयंपाकघरामध्ये देखील आपल्याला एक स्वस्तिक हे चिन्ह बनवायचं आहे. घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असेल तरच आपण शिजवलेलं अन्न हे रुचकर होईल आणि ते खाऊन घरातील लोक हे तृप्त होत होतील, आजारी पडणार नाहीत. नाहीतर असं होतं की आपण जे काही अन्न शिजवतो ते तर सगळेजण खातात, परंतु ते अन्न खाल्ल्यानंतर ते सगळ्यांनाच पचतं असं नाही, की अन्न खाऊन सगळेच तृप्त असतात असं नाही. त्यासाठी आपल्या घरावरती अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असावा आणि हे काम घरातील गृहिणीच करू शकते, कारण की घरातील गृहिणी हे अन्नपूर्णा मातेचाच अवतार आहे. त्यासाठी घरातील प्रत्येक गृहिणीने अमावस्येला, पौर्णिमेला, शुक्रवारी माता अन्नपूर्णेची सेवा होईल तशी करावी. तर या दिवशी आपल्याला घरातलं जे काही स्वयंपाकघर आहे ते पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि घराच्या स्वयंपाकघराच्या भिंतीवरती आपल्याला ओल्या कुंकवाने एक स्वस्तिक बनवायचं आहे. त्यानंतर आपल्या चुलीची, स्टोवची देखील आपण पूजा करून घेणार आहोत. स्वच्छ करून घ्यायचा, त्यानंतर तुम्ही त्यावरती स्वस्तिक हे चिन्ह काढू शकता. हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प वाहून, अगरबत्ती ओवाळून, निरांजन ओवाळून आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला समर्पित असा हा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. थोडी छोटीशी रांगोळी काढून त्यावरती हळदी कुंकू लावून आपण हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू, पुष्प, अक्षदा व्हायचे आहे. अन्नपूर्णा मातेसाठी आपण हा दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना स्टोवपासून थोडासा दूर लावा. गॅस हा खालून बंद करा, सिलेंडर बंद करा, म्हणजे कोणताही धोका पत्करला जाणार नाही. अशा रीतीने आपण अन्नपूर्णा मातेची देखील सेवा करायची आहे. या दिवशी घरातील देवांना तुम्ही पंचामृताने स्नान घालू शकता. पंचामृताने स्नान घालणं शक्य नसेल तर तुम्ही हळदीने किंवा कुंकवाने देखील माता लक्ष्मीला या दिवशी स्नान घालू शकता. अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी जे लोक माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करतात, उपाय करतात, त्यांना नक्कीच माता लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न होते आणि तिचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्यासाठी आपण अमावस्या अशुभ न मानता अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची होईल तशी सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रिय अशा दक्षिणावर्ती शंखाने तुम्ही थोडंसं जल माता लक्ष्मीवरती वाहिल्याने, अर्पण केल्याने माता लक्ष्मी ही आनंदी होते आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देते. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर त्यावरती तुम्ही किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती कवड्या असतील तर कवड्यांवरती देखील आपल्याला हळदीच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर या दिवशी कुंकुमार्चन करणं ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. शेवटचा गुरुवार आहे, होईल तशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यासाठी आपण हळदीने स्नान घालून घेतलेले आहे. ज्यांना कुंकुमार्चन करणं शक्य नसेल किंवा त्यांना तेवढा वेळ नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडंसं कुंकू मिक्स करून त्याने देखील माता लक्ष्मीला स्नान घेतलं घातलं तरी देखील कुंकुमार्चन केल्याचं फळ आपल्याला मिळू शकतं. देवीला कुंकुमार्चन करत असताना किंवा अभिषेक करत असताना श्रीसुक्ताचा पाठ करू शकता किंवा ललिता सहस्त्रनाम वाचू शकता किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या लक्ष्मी गायत्री मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. असं केल्याने माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल.
शेवटचा गुरुवार आहे तर शेवटच्या गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीचं udyapan करायचं आहे. udyapan संध्याकाळी तुम्ही पाच वाजून सत्तावीस मिनिटांच्या अगोदर करू शकता, कारण की असं पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी udyapan करावं. तर शेवटचा गुरुवार आलेला आहे, परंतु पाच सत्तावीस नंतर आपली जी amavasya आहे ती संपणार आहे आणि पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर काही कारणास्तव तुम्हीला तुम्हाला जर शक्य झालं नसेल तर तुम्ही सायंकाळपर्यंत udyapan करू शकता, परंतु पाच सत्तावीसपर्यंत udyapan करणं शक्य असेल तर नक्की तुम्ही पाच सत्तावीसच्या अगोदर म्हणजे साडेपाचच्या अगोदर तुम्ही udyapan करू शकता. udyapan करत असताना तुम्ही कोणतंही वाण म्हणून साहित्य दिलं तरी देखील तुम्हाला महालक्ष्मी व्रताची एक एक प्रत द्यायचं आहे आणि एखादं फळ द्यायचं आहे, एखादं फूल किंवा त्यावरती थोड्याशा अक्षदा घालून तुम्ही ते देऊ शकता. तर असं तुम्ही udyapan करू शकता. यथाशक्ती आपल्याला udyapan करायचं आहे, परंतु पुस्तक आणि फळ हे देण्यालाच खूप महत्त्व आहे, व्रतामध्ये असंच सांगितलं आहे. तर या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आवर्जून करायचं. कुंकुमार्चन ही माता लक्ष्मीची सर्वात आवडती आणि प्रभावी सेवा आहे. ज्या महिला करत असतील तर त्यांना नक्कीच अनुभव आलेला असेल. तुम्ही करत नसाल तर नक्कीच करायला सुरुवात करा. माता लक्ष्मीला या दिवशी तुम्ही कवड्या अर्पण करा, म्हणजे घरामध्ये तुम्ही देवघरामध्ये पाच, सात किंवा अकरा कवड्यांचा कवड्यांची पूजा करू शकता. कवड्यांची पूजा करत असताना तुम्ही कवड्यांवरती हळदीने अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने अभिषेक करून अशा रीतीने तुम्ही तांदळामध्ये कवड्या ठेवू शकता. घरामध्ये ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, कारण की माता लक्ष्मीला विष्णू सेवा ही अतिप्रिय आहे. त्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी विष्णू सेवा करायची आहे. या दिवशी आवर्जून विष्णू सहस्रनामाचा तुम्हाला पाठ करायचा आहे. विष्णू सहस्रनाम तुम्हाला वाचताना जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून त्यासोबत वाचण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला उच्चार करता येणार नाहीत, परंतु तुम्हाला जमेल काही दिवसानंतर. नाही जमलं, आपलं उच्चार काही अडकळले तरीही काही हरकत नाही. आपली साधी भोळी सेवा देखील भगवान विष्णू हे मान्य करत असतात, कारण की भक्तांची भोळी सेवा ही त्यांना अत्यंत प्रिय आहे. आपण पूर्णपणे अगदी भावयुक्त सेवा केल्याने त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर देखील तुम्ही कुंकुमार्चन करत करू शकता आणि हे काही कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते तुम्ही एका डब्यामध्ये साठवायचं आहे. कोणत्याही कामानिमित्त बाहेर जाताना या कुंकवाचा टिळा लावा, नक्कीच तुमचं काम पूर्ण होईल. याशिवाय तुम्ही रोज घरातील महिलांनी ह्या हे कुंकू कपाळी लावल्याने नक्कीच घरामध्ये सुखशांती आणि ऐश्वर लाभेल. त्या यानंतर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला दही भाताचा उतारा करायचा आहे. म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला थोड्याशा भातामध्ये भात हा आळणी शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि त्यामध्ये थोडंसं दही घालायचं आहे आणि हा भात आपल्याला घराच्या भोवताली शिंपडायचा आहे. तर जे ग्रामीण भागात राहतात त्यांना हे शक्य आहे, परंतु जे शहरी भागात राहतात त्यांनी काय करावं, तर त्यांनी हा भात घरातील प्रत्येक भिंतीला चिटकवायचा आहे. त्यानंतर हा भात आणून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती हा भात तीन वेळा उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा भात तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. कावळ्याला घायला खायला घातलं तर अतिशय उत्तम होईल. तर यानंतरची सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे तुळशीची पूजा. न विसरता तुळशीची पूजा आवर्जून करायची आहे की ज्या घरामध्ये विष्णूची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आणि विष्णूला काय आवडतं तर तुळस आवडते, जिला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया असं देखील म्हटलं जातं. तुळशीची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, त्यासाठी आपल्याला तुळशीचीही सेवा करायची. संध्याकाळी तुळशीला स्पर्श करू नका, दुरूनच हळदी कुंकू फुल व्हायचं आहे, तुळशीमध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करू शकता. होईल तेवढी विष्णूंची सेवा करावी, कारण की अमावस्येला विष्णूंची सेवा केल्याने आपल्या पितरांना देखील सद्गती मिळते, त्यांना देखील मुक्ती मिळते. त्यासाठी तुम्ही ज्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरांवर पितरांचा देखील आशीर्वाद राहतो, पितरांना देखील मुक्ती मिळते. त्यासाठी या दिवशी आपल्याला विष्णूंची सेवा करायची आहे. तुळशीमध्ये दिवा आवर्जून लावायचा आहे. याशिवाय तुम्ही या दिवशी केळीच्या झाडाची देखील पूजा करू शकता. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यासाठी तुम्ही केळीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावू शकता किंवा या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करू शकता. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि पिंपळाच्या झाडाखाली अमावस्येला तुम्ही एखादा तुपाचा दिवा देखील लावू शकता. अमावस्या आणि शेवटचा गुरुवार व्रताचं udyapan दोन्ही एकाच दिवशी आल्याने शुभ संयोग जुळून आलेला आहे. तर या दिवशी तुम्ही नक्कीच हे उपाय करा, या सेवा करा, म्हणजे नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. लवकरच भेटूया दुसऱ्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी.